प्रेम भाव कशाला म्हणतात ते ऐका तुम्ही थोडं. ठाकूर बाबा महिन्याला वारीला येत होती, महिन्याला पंढरपूरला. कशावर बसून यायचे? घोड्यावर बसून यायचे. घोड्यावर बसून येत महिन्याच्या वारी. ते घोडं सुद्धा एकादशी करत होतं महाराज. एकादशी दिवस वैरण वगैरे त्याला काही जर दिलं काय त्याला खुराक दाना वगैरे दिलं तर खात नव्हतं ते घोडं. म्हणजे निराहार राहायचं एकादशी त्याच्या दिवशी घोड. हे संतांच्या संगतीमध्ये लाभ आहे. ठाकूरबाचं घोडं एकादशी करत होतं तर माणसाच्या जन्माला येऊन एकादशी करा जीवनामध्ये. घोड्यावर बसून महिन्याच्या वारीला यायचे ठाकूरबाबा. घोड्याचं वय झालंय, वृद्ध वय झालेलं आहे घोडा, आता ह्याच्या कशाला बसायचं या घोड्यावर म्हणून घोड्याला घरी बांधून आषाढीच्या वारीला आले ते खुंट्याला बांधून. मालकच गेलेला आहे पंढरपूरला म्हणून घोडा खुंटा उपडूनच आला एकादशी दिवशी पंढरपूरला. गेला गेला चंद्रभागेमध्ये ते लोळला महाराजांन पाण्यामध्ये ते घोडा, म्हणजे स्नान केला एकादशी. ठाकूरबाबाचं कीर्तन होतं वाळवंटामध्ये, लाखो समुदाय जमलेला होता, कीर्तन चालू होतं आणि बाहेरूनच घोडा किंकाळ्या मारू लागला. ठाकूर बाबांनी बघितले घोड्याकडे, अरे घोडा आलाय म्हणले सोय नार्या आला सोयरे, म्हणजे नार्या होतं घोड्याचं नाव. एवढं म्हणल्याबरोबर घोड्या अजून किंकाळ्या मारू लागला. आता चोप धरला म्हणले, अरे हे रस्ता नीट करते जाऊन चंद्रभागेपर्यंत रस्ता येऊ देते घोड्याला. तर चोपदाराने रस्ता नीट केला. ते घोडा तिथून जे सुटला तर ठाकूरबाच्या पायावर येऊन डोकं ठेवून प्राण सोडला महाराज. त्याला म्हणतात प्रेम, त्याला म्हणतात भाव, त्याला म्हणतात विश्वास. भाव प्रेम विश्वास काही फुकटचा आहे का? रायगड शिव छत्रपती शिवरायाचं प्रेताचं दहन होत असताना वाघ्या नावाचा कुत्रा होता, मालकच गेलेला आहे तर आपल्या जगण्याला काय अर्थ म्हणून अग्नीमध्ये उडी मारला. त्याला म्हणतात प्रेम, त्याला म्हणतात भाव, त्याला म्हणतात विश्वास. तर त्या कुत्र्याची समाधी रायगडावर आहे महाराज आता सुद्धा नाही. घोड्याच्या नावाने ठाकूरबाच्या मठामध्ये सात दिवसाचा सप्ताह करतात, त्याला म्हणतात भाव प्रेम विश्वास. देवाला काय पाहिजे? भाव विश्वास पाहिजे, प्रेम पाहिजे. ते उगा नाही भाव प्रेम नाही विश्वास उगा आहे का? फुकटच आहे का ते?